नमस्कार, मी गजानन सावंत, बेळगाव, आपल्यासमोर कविता सादर करत आहे, इंडिया की भारत. झेप घेतली चांद्रयानाने अवकाशात, कौतुक झाले संशोधकांचे देशभरात. झेप घेतली चांद्रयानाने अवकाशात, कौतुक झाले संशोधकांचे देशभरात. मानाचा तुरा रोवला देशाच्या सन्मानात, सार्थ अभिमान प्रत्येक भारतीयाच्या मनात. सार्थ अभिमान प्रत्येक भारतीयाच्या मनात. राजकारण्यांना प्रतीक्षा मालदार मंत्रिपदाची. राजकारण्यांना प्रतीक्षा मालदार मंत्रिपदाची, शेतकऱ्याला मात्र प्रतीक्षा जोरदार पावसाची. प्रतीक्षा संपली, हवा बदलली राजकारणाची. प्रतीक्षा संपली, हवा बदलली राजकारणाची. चर्चा सुरू झाली खुर्चीची आणि पाऊस पाण्याची. पातळी वाढली पावसाची, पातळी वाढली पावसाची, नदी नाल्यांना आला पूर. पातळी वाढली पावसाची, नदी नाल्यांना आला पूर. नुसतेच दौरे, गाठीभेटी, आश्वासनांचा महापूर, आश्वासनांचा महापूर. देशभरात घोटाळे, देशभरात घोटाळे आणि भ्रष्टाचाराचा भस्मासूर. अस्थिरता आणि असुरक्षितता चित्र आहे सर्वदूर, चित्र आहे सर्वदूर. अन्याय अत्याचाराने पेटते आहे अजूनही मणिपूर. अन्याय अत्याचाराने पेटते आहे अजूनही मणिपूर. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धुमसतोय राजकारणाचा धूर. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धुमसतोय राजकारणाचा धूर. भरकटवणे बगल देणे, भरकटवणे बगल देणे नेहमीचाच आहे धंदा. भरकटवणे बगल देणे नेहमीचाच आहे धंदा. आणि म्हणूनच संसदेतही गाजतो तथाकथित फ्लाइंग किसचा मुद्दा, तथाकथित फ्लाइंग किसचा मुद्दा. हिंसाचाराच्या घटनेला आता कोण जबाबदार? हिंसाचाराच्या घटनेला आता कोण जबाबदार? देशद्रोही ठरवले जाईल बोलताना खबरदार. देशद्रोही ठरवले जाईल म्हणून बोलताना खबरदार. मोठमोठे वादे, मोठमोठे वादे आणि मोठमोठी स्वप्ने हर बार. मोठमोठे वादे आणि मोठमोठी स्वप्ने हर बार. देशात ख्वाब आणि परदेशात रुबाबदार. देशात ख्वाब आणि परदेशात रुबाबदार. विकासाच्या नादात निसर्गाशी ओरबड. विकासाच्या नादात निसर्गाशी ओरबड. घोटाळ्यांच्या फायली घेऊन ईडीची गडबड. घोटाळ्यांच्या फायली घेऊन ईडीची गडबड. कारवाईच्या नावाखाली कार्यकर्त्यांची धरपकड. अस्तित्व टिकवण्यासाठी सगळ्यांचीच चालली आहे धडपड. सगळ्यांचीच चालली आहे धडपड.
चर्चा सुरू आहे जुन्या बदलांची नव्याने परत. चर्चा सुरू आहे जुन्या बदलांची नव्याने परत. काय होईल, काय होईल की पुन्हा गुवाहाटी गोवा व्हाया सुरत? काय होईल की पुन्हा गुवाहाटी गोवा व्हाया सुरत? भ्रष्टाचार, महागाई, अत्याचार, बेरोजगारी, आरक्षणासाठी बसलो आम्ही भांडत. भ्रष्टाचार, महागाई, अत्याचार, बेरोजगारी, आरक्षणासाठी बसलो आम्ही भांडत. या सगळ्याला जबाबदार कोण? या सगळ्याला जबाबदार कोण? इंडिया की भारत, इंडिया की भारत. धन्यवाद.